नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेत आपण बघतो की जान्हवी आणि जयंत यांच्या बहुप्रतीक्षित विवाह सोहळ्यात नाट्यमय घडामोडी घडणार आहेत. अनेक रहस्य उलगडणार आहेत. भावना आणि सिद्धू यांच्यात मोठा गैरसमज निर्माण होणार आहे, ज्यामुळे त्यांच्या नात्यात तणाव येणार आहे. सिद्धूला वाटते की पारू फेम आदित्य हाच भावनाचा नवरा आहे आणि भावना एका लहान मुलीची आई आहे. हा धक्का त्याच्यासाठी सहन करणे कठीण जाते आणि त्यामुळे तो अस्वस्थ होतो. पण हेच पुरेसे नसते, त्याला अजून एक जबरदस्त धक्का बसतो जेव्हा त्याला समजतं की लक्ष्मी हीच सिंचनाची सासू आहे. हा रहस्यभंग त्याला पूर्णपणे गोंधळून टाकतो. सिद्धूच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात आणि तो ह्या सगळ्या गोष्टींचा मागोवा घेण्यासाठी निर्णय घेतो. त्या दरम्यान ह्या लग्न सोहळ्यामध्ये विश्वाही उपस्थित राहणार आहे आणि तिथेच त्याची भेट प्रीतमशी पण होते आणि ते दोघे जण मिळून हा मंगल कार्य उद्ध्वस्त करण्याचा कट रचतात. त्यांना असे वाटते की हा विवाह सोहळा काहीतरी मोठा अडथळा आणण्यास त्याचे व्यक्तित्व स्वार्थ पूर्ण होतील, पण परिस्थिती काहीशी वेगळीच वळण घेते. जान्हवीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून विश्वा त्याचा विचार बदलतो आणि त्याला जाणवतं की कोणत्याही सुखावरती पाणी फेरू नये. यामुळे त्याने याआधी ठरवलेला कट सोडण्याचा निर्णय घेतो. मात्र प्रीतमच्या मनामध्ये अजूनही द्वेष आणि कटकारस्थान भरलेले असतात. तो कोणत्याही परिस्थितीत लग्नात गोंधळ घालण्याचा प्रयत्न करणार असतो. या गोंधळात पारू आणि सिद्धूची नव्याने ओळख होते. यात त्यांच्यात एक वेगळे नाते तयार होते आणि त्याचवेळी सिद्धू आदित्यला उपस्थितीमुळे अस्वस्थ होतो आणि त्याला एक अनोखा निर्णय घ्यायचा असतो. त्याला आदित्यने चे अपहरण करायचे असते. हा निर्णय पुढे जाऊन मोठा वाद निर्माण करणारा आहे आणि हे औचित्याचं ठरणार आहे. ह्याच वेळी रवी एका वेगळ्याच संकटात सापडतो. त्याला समजते की ज्या व्यक्तीशी व्यवसायासाठी इतक्या दिवसापासून संपर्क करण्याचा प्रयत्न करत होता तो कोणी नसून एक संपतराव आहे. हा धक्का त्याला पुरता हादरवतो आणि इतकेच नव्हे तर त्याच्या मनात भीती घर करते की जर अपघाताचे रहस्य जर कोणी बाहेर काढले तर त्याचा परिणाम काय होतील. ह्यामुळे तो मोठा तणावाखाली जातो. या सगळ्या नाट्यमय घडामोडींमध्ये जयंत आणि जान्हवीचे लग्न निर्विघ्न पार पडेल का, तसेच आदित्य आणि अनुष्काचा साखरपुडा कशा पद्धतीने पार पडतो, या सर्व गोष्टी प्रेक्षकांसाठी अतिशय रोचक ठरणार आहेत.